पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आपत्तीग्रस्त वायनाडचा दौरा आणि हवाई सर्वेक्षण. मदत आणि पुनर्वसन प्रयत्नांचा घेतला आढावा, पीडितांची केली विचारपूस. महत्वाकांक्षी जालना जळगाव रेल्वेमार्ग प्रकल्पासाठी भूसंपादनाचं काम सुरू. या रेल्वेमार्गामुळे मराठवाड्यात दळणवळण सुविधा वाढणार, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची तिमोर लेस्तेच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा. उभय देशांमध्ये एकूण 3 करारांवर स्वाक्षऱ्या. तिमोर लेस्तेच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं राष्ट्रपती सन्मानित. उसापासून इथेनॉल बनवण्याची प्रक्रिया वेगानं सुरू. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट निर्धारित वेळेच्या आधीच पूर्ण होईल, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचा विश्वास. बँकांनी ठेवी जमा करणं आणि कर्ज वितरण या आपल्या प्रमुख कार्यासह कोर बँकिंग प्रणालीवर विशेष लक्ष केंद्रित करावं, केंद्रीय अर्थमंत्र्यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत सूचना. नाशिक आणि जळगाव जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. या दोन जिल्ह्यातल्या 49,000 हेक्टरहून जास्त क्षेत्राला होणार लाभ. मराठी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं आज मुंबईत निधन. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून शोक व्यक्त. कलासृष्टीत हळहळ. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावणाऱ्या कुस्तीपटू अमन सेहरावतवर अभिनंदनाचा वर्षाव. भारताची आतापर्यंत 1 रौप्य आणि 5 कांस्य पदकांची कमाई.